February महिना या राशीसाठी ठरणार आहे lucky. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर. मित्रांनो, पंचांगानुसार नवीन वर्ष 2025चा पहिला म्हणजेच जानेवारी महिना संपणार आहे आणि फेब्रुवारीचा महिना सुरू होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार फेब्रुवारीचा महिना अनेक राशीच्या लोकांसाठी खास असणार आहे, कारण या महिन्यात अनेक मोठ्या ग्रहांचं संक्रमण होणार आहे. February महिन्यात 4 मोठे ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत, त्यामुळे या महिन्याचे विशेष महत्त्व आहे. वैदिक पंचांगानुसार February महिन्यात बुध ग्रहांचं दोनदा संक्रमण होणार आहे, तर 4 February 2025 रोजी गुरुग्रह बृहस्पती वृषभ राशीत संक्रमण करणार आहे. त्यानंतर 11 February रोजी बुध ग्रह शनीच्या राशीत म्हणजेच कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. त्याच्याच पुढच्या दिवशी सूर्यग्रह सुद्धा कुंभ राशीत संक्रमण करणार आहे. यामुळे सूर्य, बुध आणि शनीचा त्रिग्रही योग जुळून येणार आहे. ग्रहांच्या संक्रमणाचा कोणत्या राशींना लाभ मिळणार आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, यातली जी पहिली रास आहे जिला लाभ मिळणार आहे ती आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी February महिना खास असणार आहे. या काळात नोकरदार वर्गातील लोकांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. तसेच जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत सहभागी झालेले आहेत त्यांना चांगला लाभ मिळेल. धार्मिक कार्यात त्यांची रुची वाढेल. इतकंच नव्हे तर या महिन्यात तुमचे बाहेरगावी किंवा परदेशात जाण्याचे देखील योग जुळून येणार आहेत. यानंतरची दुसरी lucky राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी February महिना फार चांगला ठरणार आहे. या काळात व्यापारी वर्गातील लोकांना चांगला लाभ मिळेल. तुमच्या व्यवसायाचा चांगला विस्तार होईल. तसेच जर तुम्हाला नवीन व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर तुम्ही ती करू शकतात. तुमचे अनेक दिवसांपासून रखडलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. तसेच तुमचे आरोग्य देखील ठणठणीत राहणार आहे. मित्रांनो, यानंतरची lucky राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी February महिना प्रचंड उत्साहाचा असणार आहे. या दरम्यान तुमच्या आरोग्याशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. तसेच वडिलोपार्जित संपत्तीतून तुम्हाला चांगला लाभ मिळेल. या काळात तुमचा प्रेमविवाह सुद्धा होण्याची शक्यता आहे. तसेच नोकरीत प्रमोशन मिळेल. कुटुंबात धार्मिक वातावरण पाहायला मिळेल. मित्रांनो, यानंतरची lucky राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी February महिना फार शुभ असणार आहे. जर तुम्हाला एखाद्या नवीन कार्याची सुरुवात करायची असेल तर हा काळ तुमच्यासाठी चांगला आहे. तुमच्या घरात शुभ कार्यांचं आयोजन केलं जाऊ शकतं. तीर्थयात्रेला देखील जाण्याचा शुभ योग जुळून येणार आहे. भावा बहिणीतील संबंध अधिक घट्ट होतील. या काळात तुम्ही आपल्या रागावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या राशी होत्या, या 4 राशी होत्या ज्या lucky ठरणार आहेत February महिन्यात. या 4 राशींसाठी हा February महिना lucky असेल. चुंबकासारखा पैसा हातात खेळणार आहे. आरोग्यही चांगले राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.